दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क: Balaji newspaper agency, bus stand, Selu. Selu शहरातील अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाच्या आणि व्हॉइस मीडियाच्या वतीने मंगळवार 6 जानेवारी रोजी आयोजित कार्यक्रमात मान्यवरांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची प्रतिमा व लोकमान्य टिळक पुतळा यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष मिलिंद सावंत, बाजार समितीचे सभापती संजय रोडगे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, भाजपा नपचे गटनेते साईराज बोराडे, सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम, लक्ष्मण बागल, शिवाजी आकात, श्रीपाद कुलकर्णी आदीजण उपस्थित होते. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार तथा वृत्तपत्र वितरक सर्वश्री डी.व्ही. मुळे, नारायण पाटील, Ram Sonawane, कांचन कोरडे, पूनमचंद खोना, सय्यद इसाकोद्दीन यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचे कार्य व पत्रकारितेच्या मूल्यावर मुख्याधिकारी तुकाराम कदम, डॉक्टर संजय रोडगे, नगराध्यक्ष मिलिंद सावंत यांनी मार्गदर्शन केले. पत्रकारितेच्या लोकशाहीतील भूमिकेला यामुळे चांगलाच उजाला मिळाला. प्रास्ताविक मोहम्मद इलियास यांनी केले तर सूत्रसंचलन शेख मोहसिन यांनी केले, तर उपस्थितांचे आभार रामेश्वर बहिरट यांनी मानले. दरम्यान दरवर्षीप्रमाणे साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांच्या उपस्थितीत पत्रकारांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी नगरपालिकेचे काँग्रेस गटनेते पवन आढळकर, चंद्रशेखर मुळावेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, संतोष हुगे यांनी पत्रकाराशी हितगुज करून पत्रकारांचा सत्कार केला. पत्रकार दिलीप डासाळकर, Ram Sonawane, मोहम्मद इलियास यांनी मनोगत व्यक्त केले. उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन करताना साईबाबा नागरी बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांनी नुकत्याच संपन्न झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत पत्रकारांनी मोलाचे सहकार्य केल्याबद्दल अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. सायंकाळी 6 वाजता सेलू पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या वतीने पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार डी.व्ही. मुळे, मोहम्मद इलियास, मोहन बोराडे यांनी मनोगत व्यक्त केले. शहरातील शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पत्रकारांचे महत्त्वाचे योगदान असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांनी आपल्या मनोगतात स्पष्ट केले. गतवर्षीप्रमाणे याही वर्षी पत्रकारांचा पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी ठेवलेल्या या सत्कार समारंभास शहरातील बहुतांश पत्रकारांनी हजेरी लावली होती. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी संपर्क Ram Sonawane, Balaji newspaper agency.